सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आज प्रत्येक पक्षाकडून प्रत्येक उमेदवाराला एबी फॉर्म दिल्यानंतर आज प्रभाग क्रमांक क मध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवारांनी आणि त्यांच्या समर्थकांनी रॅली काढून मोठी गर्दी केली होती. प्रभाग समिती कार्यालय क मध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज जाताना एक उमेदवार, एक अनुमोदक आणि एक सूचक अशा तीन लोकांना सोडण्याच्या सूचना निवडणूक आयोगानं पोलिसांना दिल्या होत्या. पण नेते मंडळी आपल्या कार्यकर्त्यांसोबत वकील लोकांना आत घेऊन जात होते, पण पोलीस त्यांना सोडत नव्हते. उपनगराध्यक्ष तानाजी पवार आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात असताना त्यांना गेटवरच पोलिसांनी अडवल्यामुळं पोलीस आणि तानाजी पवार यांच्यात चांगलाच शाब्दिक वाद झाला. यावेळी काही काळ तणावाचं वातावरण बनलं होतं, पण काही पोलिसांनी मध्यस्थी करून हा वाद संपुष्टात आणला. त्यानंतर तानाजी पवार यांना आत सोडण्यात आलं. पोलिसांनी चारही प्रभाग समितीवर चोख पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला होता. त्यामुळं काही ठिकाणी किरकोळ वादावादी वगळता शांततेत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कार्यक्रम निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आज पार पडला.